हो हो हो. तमाशाच्या रसिक बांधवांनो, तसेच माझे आई वडील, माझे मित्रमंडळी, साऊंड घ्या बाबा थोडस. कार्यक्रम लगातारचे असल्यामुळे आमच्या आवाजात, आमच्या बोल भाषणात काही फरक पडेल, कारण कंटिन्यूचे कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे होऊ शकते माझ्या आवाजात, माझ्या बोल भाषणात किंवा माझ्या सदस्याकडून चुका घडतील, कारण माणूस हा चुकीचा पात्र आहे. माणसाच्या हाताने चूक होईल नाही होईल असं नाही, चूक जरूर होईल. म्हणून विद्याची देवी मा सरस्वती, माता रमाई, माता जिजाऊ आणि या देशाच्या साठी लढले, हसत हसत फासाला चढले असे भगतसिंग, राजगुरू महामानवाला माझा मानाचा मुजरा आहे आणि दहा बोटाची विनंती आहे, परमेश्वरा या माझ्या कार्यक्रमामध्ये यश होऊ दे आणि माझ्या आवाजात कमीपणा नका येऊ देऊ. म्हणून या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सरपंच साहेब या सर्वांना माझा दहा बोटाचा नम्र आग्रहाची विनंती. जिल्हा परिषद सदस्य पण प्रेम भाऊजी वनवे यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आम्हाला आम्हाला इथं दोन शब्द सांगण्याची संधी मिळाली, नाही तर काय आयोजन काय नाही. म्हणून छोट्या खेड्यागावातीच पार्टी आहे आणि पार्टीचे परिचय शाहीर नंदलाल, राहणार मुंबई, पोस्ट बेला, तहसील जिल्हा भंडारा या नावाने माझी पार्टी चालवता पार्टी चालवता बांधवांनो. होऊ शकते या तमाशाच्या माध्यमातून माझ्या आवाजात, माझ्या बोल भाषणात किंवा माझ्या सदस्यांकडून चुका घडतील तर एवढंच बोलून पुढील एवढंच बोलून दोन शब्द समाप्त करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो आणि दीपावलीची हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
आपण किती जर मोठा लोक झालो आणि धनादर्व भरपूर सन्मान धनादर्व आणि साऱ्या गोष्टींना आम्ही परिपूर्णता झालो तरी आपला स्नेह आपल्या आईवडिलावरती जाते. कोणाचा मुलगा आहे हा? फलाण्याचा मुलगा आहे. म्हणजे आम्ही किती भाग्यवान माणसं समजा आहोत. आमचे आई वडील पुण्यवान माणसं होते, पण आम्हाला जन्मात घातला आणि हे दुनिया दाखवली. म्हणून त्या आई वडिलाला काय म्हणतो ऐका. पहिले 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 नमस्कार करू आई वडिलाला, दूजा नमस्कार त्या गुरुवर्याला, त्याच्या कृपेने सुरुवात करतो गायनाला. पहिले नमस्कार करू आई वडिलाला, दूजा नमस्कार करू त्या गुरुवर्याला हो, त्याच्या कृपेने सुरुवात करतो गायनाला. ओम नमो शिव कैलासपती, ओम नमो शिव कैलासपती, करू तुम्हारा ध्यान, कार्य हमारे सिद्ध कर दो आ गणेश भगवान. तुलाच म्हणती बापा एक मंगल मूर्ती, गणनाथा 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 गणनाथा, तुलाच म्हणती बापा एक मंगल मूर्ती, सुंदर दिसे बापा तुझीच मूर्ती, आणि तुझ्यापासून माझे कीर्ती घे धाव मोरे सोना. काय बापा, हा काळाचा दिवस आहे, काळाचा दिवस आहे आणि हा अज्ञान बालक तुझ्या चरणावर उभा आहे, म्हणून माझ्या कार्यक्रमात यश होते की भाव भक्तीने बापा तुलाच पूजितो, की भाव भक्तीने बापा तुलाच पूजितो, धाव घेई आज मजवरती, आज या रंगमंचावरती बापा करतो तुझी. निर्गुणात होते सगुणात आले. परमेश्वरानं प्रत्येक युगात जन्म घेतला, कशासाठी? आपल्या भक्ताला तारण्यासाठी आणि दुष्टाला मारण्यासाठी. युगा युगात जन्म घेतला भगवंतानी परमेश्वराला पाहण्यासाठी. आपल्याला कितीतरी आपल्या देहाचा मंथन करावं लागते, नाही तर काची देह हरिण पडल्यावरी तसं नाही, मोमेनांना बदलण्याचं कशात नाही. माय बापा की गुरु माझे सुबान राव, गुरु माझे सुबान राव गेले स्वर्गात, गेले निघून स्वर्गाला, शाहीर नंदलाल चरणाला चरणाला, म्हणून धावा करतो मी तुझा. परिपूर्ण ब्रह्मा बालकाल चरणावरी तू चरण दे संपूर्ण माझ्या रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा हो हो हो. रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा हो हो.
आले चरणावरी, तू चरण दे संपूर्ण माझ्या रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा हो हो हो. माय बाप हो, सुंदरशी तर्ज आणि परमेश्वराचं पूजन करणं गरजेचं आहे. कारण किती जर माणूस म्हणत असेल मी भगवंताला मानत नाही तर त्याच्या सदस्य मूर्ख माणूस नाही म्हणेन मी. परमेश्वर आहे जरूर, त्याला फक्त त्याला भक्तीची गरज आहे. तुम्ही लड्डू चारा नारायण फोडा किती तरी त्याच्या धनसंपत्ती लुटवा, काही अर्थ नाही, तुमच्या फक्त भावाची गरज आहे. म्हणून आता प्रेत माझे जवळ लागली जळाया, आग प्रेत माझे जवळ लागली जळाया, मग अर्थ तुला प्रेमाचे लागले कळाया, अर्थ तुला प्रेमाचे लागले कळाया.
प्रेमाचे जवळ लागले गळाया, प्रेमाचे जवळ लागले गळाया, आता तुला प्रेमाचे लागले गळाया, आता तुला प्रेमाचे लागले गळाया.
परमेश्वरा, माझ्याकडे तुला देण्यासाठी काय नाही, पण मी आपला भाव भक्तीने तुझा पूजन करतो. माझ्या हाकाला नाव दे आणि माझ्या कार्यक्रमात यश दे. म्हणून काय म्हणतो ऐका. तन मंदनाने पूज तुम्ही शरण तुला, तन मंदनाने पूज तुम्ही शरण तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
शरण तुला पूजतो मी शरण तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
हो तन मंदनाने पूज मी शरण तुला, तन मन धनाने पूजतो मी शरण तुला. या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
सर्वांना पूजतो मी शरण तुला, सर्वांना पूजतो मी शरण तुला. या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
तन मन धनाने पूजतो मी शरण तुला, तन मन धनाने पूजतो मी शरण तुला. या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
सर्वांना पूजतो मी शरण तुला, सर्वांना पूजतो मी शरण तुला. या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
भावगीत भक्ती ही त्या संताची वाणी, भावगीत भक्ती ही त्या संताची वाणी. आणि आचार्य वाचून पाहिले का कोणी? माणसाच्या मनात भाव तर वनात पाव, अन्यथा काही नाही. मुंह में राम न बगल में छुरी तसं नाही. माणसाचं भगवंताला पाहण्यासाठी ह्याचं मंथन करावं लागते, तेव्हा भगवंत आपला होते. हो माय बाप हो, ऐका. ओ ऋषी मुनी थकले सारे वाचून पुराण पोथी,
ऋषी मुनी सगळे सारे वाचून पुराण पोथी,
ओ ऋषी मुनी थकले सारे वाचून पुराण पोथी.
ऋषी मुनी सगळे सारे वाचून पुराण पोथी.
ओ अंत तुझा ना कळला देवा माथ्यावर मोती,
तुझा ना कळला देवा माथ्यावर मोती,
ओ अंत तुझा ना कळला देवा माथ्यावर मोती.
तुझा ना कळला देवा माथ्यावर मोती.
परमेश्वराला चांगल्या चांगल्याची परीक्षा पाहिली, परमेश्वराने चांगल्या चांगल्याची परीक्षा पाहिली, पण धावा कोणासाठी केला? कारण त्याचा भक्त बना लागते आपल्याला, तेव्हा परमेश्वर आपल्या घरी त्याच्या बापाने धावत यायला लागते. आपण त्याचा झालो भगवंताचा, त्या परमेश्वराच्या बापाने यायला लागते. हो ऋषी मुनी थकले सारे वाचून पुराण पोथी,
तुझी मुनी ढगले तारे वाचू पुराण पोथी.
हो अंत तुझा ना कडला देवा माथ्यावर मोती.
हो अंत तुझा पडला देवा माथ्यावर मोती.
भक्ता प्रल्हादासाठी धावा घेतला. भक्त प्रल्हाद बनलं खरं त्याचे. बापाला म्हणत होते, तुम्ही माझे बाबा, तुम्ही माझे बाबा, जरूर मी तुमची पूजा करेन, कारण बाप हा भगवंत असते, पण तुमच्याही वरचा भगवंत आहे, त्या भगवंताची पूजा कराल तर खरा तुम्हाला मानेल. हिरण्यकश्यप म्हणते, नाही, मी तुझ्या भगवंताला मानू शकत नाही. भक्त प्रल्हाद म्हणते, माझा परमेश्वर इथं आहे, तिथं आहे, तुमच्यामध्ये आहे, या खांबामध्ये आहे. हिरण्यकश्यपला गर्व आला होता, म्हणून चांगलं चांगल्याची गर्व हरण केला परमेश्वराने. ऐका, हो भक्ता प्रल्हादासाठी धावा घेतला, भक्ता प्रल्हादासाठी धावा घेतला, या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
पूजतो मी चरण तुला, सर्वांना पूजतो मी चरण तुला. या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
तन्मंतनाने पूजतो मी शरण, तन्मंतनाने पूजतो मी शरण तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
सर्वांना पूजतो मी चरण तुला, सर्वांना पूजतो मी चरण तुला. या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
ज्या वेळेस समुद्र मंथन झाला आणि समुद्र मंथन करता वेळी त्या मेरू पर्वताचा वेग करू शकत नव्हता, म्हणून परमेश्वराने कासवाचा रूप घेतला आणि त्या पर्वताचा वेध आपल्या पाठीवरती घेतला. म्हणून काय म्हणतो ऐका.
परमेश्वरा ला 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 ला. शाहीर साहेबांनी प्रश्न विचारला. प्रत्येक शाहीर लोकांनी सवय भरून बसली आहे आणि जरुरी आहे कार्यक्रम दुय्यमचा असला नामांकित शाहीर आहेत, एका एका लोकांवरती डाव करणे गरजेचं आहे, कारण हा दुय्यमचा कार्यक्रम आहे. रीती रिवाजाप्रमाणे शाहीर साहेबांना डाव केला आमच्यावरती. गणेश चतुर्थी आली का आपण गणेश भगवंताची स्थापना करतो, हे तुम्हाला माहित आहे, मलाही माहित आहे. आणि दहा दिवसानंतर अकराव्या दिवशी त्याचा विसर्जन करतो. आपण काय म्हणतो, गणपती बाप्पा मोरयाला पुढच्या वर्षी लवकर या, बरोबर? तर शाहीर साहेब की मी आपल्या अल्पबुद्धीने तुमच्या प्रश्नाचं उत्तर जरूर देईन, जेव्हा जमतं तेव्हा. नाही जर तुम्हाला जर मंजूर नाही होत असेल तर ठीक आहे, मला काय म्हणायचं नाही, काय झगडा कसं करायचा आणि एकामेकाला फाशीवर चढवायचं नाही. गणेश विसर्जनाचं कारण काय एवढंच विचारलंय, बरोबर आहे? तर अकराव्या दिवशी विसर्जन करण्याच्या मागचं कारण काय, तर अनंत चतुर्थीचा दिवस, त्या दिवशी विष्णू भगवंताचा पूजन करण्यात येते. त्या विष्णू भगवंताचा स्वरूप स्वरूपाची पूजा केल्या जाते आणि गणेश भगवान त्याला मामा मानत होता आणि मामा मानते एका एकाच वेळी मांभासाचा पूजन झालं नाही पाहिजे, म्हणून त्या गणेश भगवंताचा विसर्जन होते अनंत चतुर्थीने आणि त्या विष्णू भगवंताचा पूजन होते. हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि म्हणून अनंत चतुर्थी आणि घरोघरी दिवाळी झाली, उंदराहून पाय घसरला आणि उधळते हे दुनिया सारी. शाहीर साहेब, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर तुमचा प्रश्न तुम्ही सोडवता. ला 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 ला. ओ चार खाणी निर्माण केला तुझाच आधार,
चार खाणी निर्माण केला तुझ्या आधार.
हॅलो आ हा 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 ला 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 ला. ओ चार खाणी निर्माण केला तुझाच आधार,
चार खाणी निर्माण केला तुझ्या आधार.
ओ कासवाचा रूप घेऊन पृथ्वी पाठीवर,
कासवाचा रूप घेऊन पृथ्वी पाठीवर.
ओ कासवाचा रूप घेऊन पृथ्वी पाठीवर,
कासवाचा रूप घेऊन पृथ्वी पाठीवर.
अवतार घेऊन तरी उरला, अवतार घेऊन तरी उरला, या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
सर्वांना पूजितो मी शरण तुला, सर्वांना पूजितो मी शरण तुला. या विश्वाचा चालका नमितो तुला, या विश्वाचा चालका नमितो तुला.
तन मंगलाने पूज तुम्ही शरण तुला, तन मंगलाने पूज तुम्ही शरण तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
सर्वांना पूजितो मी शरण तुला, सर्वांना पूजितो मी शरण तुला. या विश्वाचा चालका नमितो तुला, या विश्वाचा चालका नमितो तुला.
दुय्यमचा कार्यक्रम असल्यामुळे शाहीर साहेबांना माझ्यावर नाव केला. आता मी बी सुद्धा त्यावरती नाव करतो आणि शायरीच्या रीतिरिवाजांना शाहीर साहेबांना प्रश्न विचारतो. मान्यवर शाहीर शेषरावजी आणि भारतातल्या कोण्या कोण्या चमकलेले शाहीर, विद्वान शाहीर आहे बाबा, आम्ही त्याच्या समोर नाही नाही शाहीर साहेबासमोर माझी काय स्थिती नाही, कारण कंटिन्यूचे कार्यक्रम, रात दिवस कार्यक्रम करणारे शाहीर आहेत. आम्ही का दहा कार्यक्रम, पाच कार्यक्रम, एखादा कार्यक्रम लागला तर ठीक, नाही तर झोपतो आम्ही आपल्या घरी. तर म्हणून नावाजलेले गाजलेले भारतात विदर्भात चमकलेले शाहीर शे- शेषरावजी, शब्दाकडे लक्ष द्या. तीन मंदिर होते, तीन मंदिर होते नाही आहेत आणि तीन नद्या, प्रत्येक नदीच्या काठावरती परमेश्वराचं मंदिर होता. तर त्या मंदिरामध्ये भक्त होता असा की त्या तिने परमेश्वर तिने मंदिरातल्या परमेश्वराची पूजन करायचे. त्या भक्तांनी त्या तीनही मंदिरातल्या परमेश्वराची पूजन करायची आणि त्या तिथे एक झाड होता, त्या झाडाचे फुले तोडायचे आणि तीनही परमेश्वराच्या चरणावरती सारखे सारखे फुले मागायचे, सारखे सारखे फुले मागायचे. तर ते शेवटच्या मंदिरामध्ये म्हणजे तिसऱ्या मंदिरात किती फुलं मांडले आणि त्या भक्तांनी किती फुलं तोडले आणि तिन्ही मंदिरात सारखे सारखे फुलं येतात, त्या भक्ताचं नाव आणि शेवटी त्या तिसऱ्या मंदिरामध्ये किती फुलं मांडले, बस एवढा सांगायचं आहे तुम्हाला, जास्त काय लेमला लेमला चला. ला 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 ला. गुरु सुभान माझे स्वर्गासी गेले, गुरु सुभान माझे स्वर्गासी गेले, गुरु सुभान माझे स्वर्गासी गेले, गुरु सुभान माझे स्वर्गासी गेले. ओ दास पुरुषोत्तमा तुझ्या चरणावर आले,
तुझ्या चरणावर आले.
ओ नंदाला लाजपाल होऊ दे मला, नंदाला लाजपाल होऊ दे मला, या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.
पूजतो मी चरण तुला, सर्वांना पूजतो मी चरण तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला, या विश्वाच्या चालका नमितो तुला.